मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आज आपण बघूया मुलींची ध अक्षरावरून 50हून अधिक नावे अर्थासहित. तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. ध वरून पहिले नाव आहे धैर्या. धैर्या नावाचा अर्थ आहे धीराची. धितिका. धितिका नावाचा अर्थ आहे विचारपूर्वक. धृती. धृती नावाचा अर्थ आहे साहस, स्थैर्य. धनसिका. धनसिका नावाचा अर्थ आहे श्रीमंत. धन्वी. धन्वी नावाचा अर्थ आहे श्रीमंत. ध्रुवती. ध्रुवती नावाचा अर्थ आहे धाडसी. ध्रुवी. ध्रुवी नावाचा अर्थ आहे दृढ, निश्चयी. ध्रुविका. ध्रुविका नावाचा अर्थ आहे मजबूत. ध्रुमी. ध्रुमी नावाचा अर्थ आहे एक वृक्ष. ध्रुवा. ध्रुवा नावाचा अर्थ आहे तारा. द्विषा. द्विषा नावाचा अर्थ आहे चंद्र. धर्षा. धर्षा नावाचा अर्थ आहे पैसा. ध्येयांशी. ध्येयांशी नावाचा अर्थ आहे ध्येय. धर्मिषता. धर्मिषता नावाचा अर्थ आहे धर्माचे भगवान. धनस्वी. धनस्वी नावाचा अर्थ आहे भाग्य. धनुष्का. धनुष्का नावाचा अर्थ आहे धन. ध्रुविता. ध्रुविता नावाचा अर्थ आहे दृढ. धात्री. धात्री नावाचा अर्थ आहे पृथ्वी. धीरजा. धीरजा नावाचा अर्थ आहे धैर्यवान. धारांशी. धारांशी नावाचा अर्थ आहे निर्मळ. धनुष्का. धनुष्का नावाचा अर्थ आहे समृद्ध. धर्मिणी. धर्मिणी नावाचा अर्थ आहे धार्मिक. धियाश्री. धियाश्री नावाचा अर्थ आहे दयाळू. धीरता. धीरता नावाचा अर्थ आहे धैर्यवान. धुपिनी. धुपिनी नावाचा अर्थ आहे गोडवास, साधेपणा. धरती. धरती नावाचा अर्थ आहे पृथ्वी. धारिका. धारिका नावाचा अर्थ आहे सूर्य. धनेशी. धनेशी नावाचा अर्थ आहे विषयाचे ज्ञान असणे. धीरा. धीरा नावाचा अर्थ आहे धीराची. धन्विका. धन्विका नावाचा अर्थ आहे देवी अन्नपूर्णा. धनिषा. धनिषा नावाचा अर्थ आहे श्रीमंत. धर्मिष्ठा. धर्मिष्ठा नावाचा अर्थ आहे धार्मिक. धन्वंती. धन्वंती नावाचा अर्थ आहे श्रीमंत आणि लक्ष्मी. धर्मजा. धर्मजा नावाचा अर्थ आहे धर्मापासून उत्पन्न आणि धर्माची आई. धेनुका. धेनुका नावाचा अर्थ आहे गाय. धीमती. धीमती नावाचा अर्थ आहे हुशार. धानी. धानी नावाचा अर्थ आहे हिरवा रंग. धारा. धारा नावाचा अर्थ आहे एक संत प्रवाह.
धवला. धवला नावाचा अर्थ आहे शुभ्र. धवलक्ष्मी. धवलक्ष्मी नावाचा अर्थ आहे यशाची शोभा. धनेश्वरी. धनेश्वरी नावाचा अर्थ आहे श्रीमंताची देवी. धनश्री. धनश्री नावाचा अर्थ आहे लक्ष्मी. धनलक्ष्मी. धनलक्ष्मी नावाचा अर्थ आहे धनाची देवता. धनदा. धनदा नावाचा अर्थ आहे संपत्ती असलेली. धेनुमती. धेनुमती नावाचा अर्थ आहे गोमती नदी. धीश्वरी. धीश्वरी नावाचा अर्थ आहे देवी. धरुणा. धरुणा नावाचा अर्थ आहे आधार देणारी. धृता. धृता नावाचा अर्थ आहे धीट. धीता. धीता नावाचा अर्थ आहे मुलगी. धैर्यश्री. धैर्यश्री नावाचा अर्थ आहे धीराची.